प्रेमाने बोला धन्यरंकारजी एवं रामकृष्ण हरी. खरं तर महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीमध्ये अनेक रस्त्यांना त्या महापुरुषांची, संतांची नावं दिलेली दिसतात. पण शोकांतिका ही आहे की त्याच संतांच्या भूमीमध्ये त्या लोकांना महाराष्ट्रातल्या समजावावं लागतं की संतांनी दिलेल्या रस्त्यावर चाला म्हणून. पण ते चालताना लोक दिसत नाहीत. त्याचं कारण असं की आम्ही संतांना मानतो पण संतांचं मानत नाही आहे. संतांनी संदेश दिला, एक देव आहे खरा, माया अटीला पसारा, शरण जावे संतजना, सत्य मानावे निर्गुणा. आम्ही ते ऐकायला तयार नाही आहे, आम्ही ते मानायला तयार नाही आहे. हद्द तर तेव्हा होते की एखादे प्रवचनकार, एखादे कीर्तनकार स्वतः अंधारात असून दुसऱ्याला अंधारामध्ये टाकतात, तेव्हा मात्र अतिशय दुःख होतं. परवा यूट्यूबला हरिभक्तपरायण प्रांजळ दिदी जाधव यांचं कीर्तन श्रवण करत होतो आणि त्यामध्ये त्या प्रांजळ दिदी इंस्टाग्रामला एक छोटीशी क्लिप होती आणि त्या प्रांजळ दिदी समजावत होत्या लोकांना की बघा, ज्ञानेश्वरी ही घरामध्ये देवाऱ्यामध्ये असलीच पाहिजे, वादच नाही, 100% असलीच पाहिजे, त्यात काही शंकाच नाही आहे. पण त्याच्या पुढे त्यांनी जे म्हटलं ते मात्र मला काय तर साक्षात ज्ञानेश्वर माऊली आल्या तरी त्यांना पटणार नाही ही गोष्ट त्या बोलल्या. त्या बोलल्या की ज्ञानेश्वरी घरामध्ये असली पाहिजे 100% खरं, पण त्यापुढे त्या म्हणाल्या की फक्त ज्ञानेश्वरीकडं पाहत राहा, वाचूही नका, उघडूही नका, फक्त पाहत राहा. पाहिल्यानंतर काय होईल म्हटल्या त्या, की ज्ञान होई मुडा अति मूर्ख त्या दगडा. आता मला एका तरी वारकऱ्यांनी सिद्ध करून दाखवा की ज्ञानेश्वरीकडं पाहिल्यानंतर, मी स्वतः एक कीर्तनकार आहे, ज्ञानेश्वरीकडं फक्त पाहिल्यानंतर ज्ञान होतं तर जगात ज्ञानेश्वरी आणून ज्ञान घेता आलं असतं, नुसतं पाहून ज्ञान घेता आलं असतं. तसं कधीच होऊ शकत नाही. जर तसं होत असतं तर ज्ञानेश्वर माऊलींनी आपले दादा निवृत्तीनाथ महाराज यांच्याकडून ब्रह्मज्ञानाचा इशारा, ब्रह्मज्ञानाचा बोध घेतला नसता, ज्ञानेश्वरीलाच पाहत बसले असते, कारण त्यांच्या मुखातूनच आलेली ती ज्ञानेश्वरी आहे. त्यांना ज्ञान घ्यायची, गुरु करायची काय गरज होती? पण ज्ञानेश्वर महाराज त्या गुरुचं महत्त्व सांगत असताना आपल्या हरिपाठामध्ये म्हणतात ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आत्ता उद्धरलो गुरुकृपे. अहो, नुसती ज्ञानेश्वरी पाहून, तुकाराम गाथा पाहून, दासबोध पाहून, भगवद्गीता पाहून कधीच ज्ञान होणार नाही आहे. तुम्हाला उदाहरण देईन. तुम्हाला जर इथून पुण्याकडे जायचं आहे, इथून साताऱ्याकडे जायचं आहे, तुम्ही बाहेर आला, रस्त्यावर उभे आहात आणि बोर्ड लिहिलेला आहे, माणसा हा रस्ता साताऱ्याकडे जातो आहे. तुम्ही जर आयुष्यभर जरी त्या बोर्डकडं पाहत बसला तर सातारा भेटेल का? अहो, ते साध्य भेटण्यासाठी तुम्हाला साधन केलं पाहिजे. आणि साधन म्हणजे तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्न सेवया उपदेशंती ते ज्ञानम ज्ञानीन तत्वदर्शना. ते तुम्हाला साध्य जर गाठायचं असेल तर सद्गुरू, आध्यात्मिक गुरु हे साधन आहे. आणि तोच शुभ संदेश आज संत निरंकारी मिशन तुमच्यापर्यंत घेऊन आले. ज्याप्रमाणे त्या बोर्डला पाहून, बोर्डला पकड मारून बसल्यानंतर तुम्हाला ते साध्य प्राप्त होऊ शकत नाही, तुम्ही साताऱ्यालाही पोचू शकत नाही, पुण्यालाही पोचू शकत नाही. त्याप्रमाणे ज्ञानेश्वर माऊलींनी लिहिलेला ग्रंथ भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा, भगवद्गीता, हरिपाठ या सगळ्या पुस्तकांना फक्त पाहत बसला, त्याला पकड मारून बसला तर तुम्हाला ते साध्य, ते लक्ष, ते ज्ञान कधीच होऊ शकत नाही. पण आध्यात्मिक सद्गुरूला शरण गेल्यानंतर मी नक्की सांगेन की ज्ञान होई मुडा अति मूर्ख त्या दगडा. अतिशय अज्ञानी लोकांना, देवापासून वंचित असलेल्या लोकाला ज्ञान तेव्हाच होतं जेव्हा सद्गुरू जीवनात येतात. वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींच्या जीवनात सुद्धा निवृत्तीनाथ दादा आले तेव्हाच त्यांनी जगाला ओरडून सांगितलं, आजी सोनी याचा दिनू वर्षे अमृताचा घनू, हरी पाहिला रे हरी पाहिला, सबाह्य अभ्यंतरी अवघा व्यापक मुरारी, हरी पाहिला रे हरी पाहिला. आणि म्हणून त्यांनी म्हटलं, ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण आणि दिदले संपूर्ण माझे हाती. माझ्या हातात ते ज्ञान दिलं की जे कधीच संपू शकत नाही. हे दिसणारं जग सगळं नाशिवंत आहे, संपणार आहे, पण संपूर्ण असणारं ज्ञान दिलं जे कधीच संपू शकत नाही, असं अमृत मला माझ्या दादांनी दिलं, माझ्या सद्गुरूंनी दिलं. मग मला सांगा, फक्त त्या ग्रंथाकडं पाहून पाहतच तुम्ही बसला तर फुकट जाणारा वेळ नाही का? त्यासाठी त्या ग्रंथामध्ये लिहिलेल्या ज्ञानाला जर अवलंबायचं असेल तर तो ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा, ज्ञानाची खूण, ज्ञानाचं वर्म तुम्हाला भेटलं पाहिजे. आणि ते फक्त आध्यात्मिक गुरुला शरण गेल्यानंतर भेटतं.
आणि शरण गेल्यानंतर मग तुम्हाला आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं त्या ईश्वराला हजीर नाजीर पाहता येतं. एका वारकऱ्यांना म्हटलं की रामकृष्ण हरी जो मंत्र आहे, मी स्वतः कीर्तनकार असून अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचं काम नेहमी करत असतो, कारण मला तो ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा निरंकारी मिशनकडून मिळाला. मी त्या वारकऱ्यांना म्हटलं की रामकृष्ण हरी जो मंत्र आहे, तेव्हा रामाचे वडील कोण? ते म्हटले दशरथ. म्हटलं कृष्णाचे वडील कोण? ते म्हटले वसुदेव. मग म्हटलं हरीचे वडील कोण? ते म्हटले काय राव, हरीला वडील असतात का? मग तोच वडील नसणारा हरी ज्यानं विश्व निर्माण केलं. ह म्हणजे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षणाला हजर असणारा आणि री म्हणजे कधीही रिता नसणारा असा तो हरी. आणि तोच शुभ संदेश आज संत निरंकारी मिशन संपूर्ण विश्वाला देतंय की बाबानो, ज्या देवाची भक्ती तुमच्या आजोबांनी, पंजोबांनी आणि वडिलांनी केली, त्याच देवाची भक्ती अज्ञानामध्ये तुम्ही पण करत आहात. खरं तर त्याला मूर्त रूपापासून अमूर्त स्वरूपाकडे तुम्ही पाहायला शिका, निराकाराकडे तुम्ही पाहायला शिका. तो शुभ संदेश घेऊन निरंकारी मिशन आज विश्वामध्ये आवाज देते की बाबा रे, ज्या ईश्वराची तू भक्ती करतोयस त्याला ओळखून तरी भक्ती करायला शिक. तो ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा घे. मी स्वतः कीर्तनकार आहे, पण मी सुद्धा तो इशारा घेतला तेव्हा मला कळालं की हरिपाठामध्ये विठ्ठल शब्द का नाही आहे, हरी शब्द का आहे. जेव्हा ज्ञानेश्वर माऊलींनी जाणलं की वी म्हणजे विश्वात, ठ म्हणजे प्रत्येक घटाघटामध्ये ठसलेला आणि ल म्हणजे कधीही लयास न जाणारा, असा मी विठ्ठल पाहिला, त्याला दुसरं नाव काय? तर तो प्रत्येक ठिकाणी हजर आहे, प्रत्येक क्षणाला हजर आहे आणि कुठेही रिता नाही, म्हणून तो हरी. आणि हरी असं नाव त्यांनी प्रत्येक आपल्या काव्यामध्ये दिलं, कुठंही विठ्ठल शब्द लिहिलेला नाही आहे. कारण त्याला, त्या हरीला आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं ज्ञानेश्वर माऊलींनी आपले सद्गुरू निवृत्तीनाथ दादा त्यांच्याकडून पाठ केलं. आणि म्हणून जाता जाता एवढंच सांगेन, एवढीच प्रार्थना, एवढीच अरदास, एवढीच विनंती करेन या व्हिडिओच्या माध्यमातून की महाराष्ट्रातील अनेक भाविक सज्जनांच्या चरणी विनंती आहे की जे ज्ञान ज्ञानेश्वर माऊलींनी आपले दादा निवृत्तीनाथ दादांकडून घेतलं, जे ज्ञान नामदेव महाराजांनी खेचर स्वामींकडून घेतलं, जे ज्ञान तुकाराम महाराजांनी चैतन्य बाबांकडून घेतलं, जे ज्ञान मीराबाईंनी रविदासजींकडून घेतलं, जे ज्ञान स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण परमहंसांकडून घेतलं, जे ज्ञान प्रभू रामचंद्रांनी वशिष्ठ मुनींकडून घेतलं, एवढंच नव्हे नव्हे तर जे ज्ञान भगवान श्रीकृष्णांनी ऋषी सांदीपानीकडून घेतलं, एवढंच नव्हे नव्हे तर तेच ज्ञान भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला दिलं भर रणांगणावरती. तसाच आणि तोच ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचा बोध घेऊन, शुभ संदेश घेऊन येत्या जानेवारीला महाराष्ट्रामध्ये पुणे या ठिकाणी संत निरंकारी मिशनच्या सर्वे सर्वा सद्गुरू सुदीक्षा माताजी येत आहेत. तुम्ही या, श्रद्धेचा नमस्कार करा आणि खरंच तुम्ही सुद्धा माऊलींसारखं जगाला ओरडून सांगा की ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आत्ता उदरलो गुरुकृपे. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी.